नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत paneer Cutlet. मस्त क्रिस्पी असे paneer Cutlet बनवणार आहोत आपण. खूप छान रेसिपी आहे, चला रेसिपी सुरू करूया. paneer Cutlet बनवत आहोत आपण. paneer Cutlet बनवण्यासाठी इथे मी अडीचशे ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि इथे एक गाजर मी किसून घेतलेला आहे किसणीवर. तसंच एक कांदा, छोटा कांदा तो पण मी किसून घेतलेला आहे किसणीवर. शिमला मिर्च घेतलेली आहे, एक छोटी शिमला मिर्च, अर्धी घेतली तरी चालेल, मोठी असेल तर, बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे थोडा आला घेतलेला आहे, किसणीवर किसूनच घेतलेला आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, सात आठ पानं कढीपत्त्याची बारीक चिरून, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपण किसून घेतलेलं आहे. तसंच आपण पनीर पण किसून घेणार आहोत, असं अखंड घालणार नाही आहोत. किसणी घ्यायची. आता ह्या जाड किसणीवरच मी हे सर्व किसून घेतलेलं आहे, गाजर वगैरे. तसंच पनीर पण किसून घेते, कारण आपल्याला कच्चं पनीर वापरायचं नाही आहे, त्याच्यामुळे ते जरा थोडंसं मी परतून घेणार आहे कढईमध्ये. आधी आपण पनीर किसून घेऊया. आता इथे पनीर आपण किसून घेतलेलं आहे, बघू शकता. आपण कटलेटमध्ये पनीर कच्चा वापरणार नाही आहोत, तो थोडा परतून पण घेणार आहोत, यासाठी मी इथे किसून घेतलेलं आहे पनीर. आता गॅसवर आपण इथे कढई ठेवलेली आहे. पसरट भांडं ठेवायचं किंवा पॅन घ्यायचा. तेल घालूया ह्याच्यामध्ये. एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी घालूया. आता मोहरी तडतडली की यामध्ये काय करायचं आहे, कांदा घालायचा आहे. आता इथे कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपण एकच घेतलेला आहे, लहान कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक किसून घेतलेला आहे, चिरलेला नाही आहे, किसून घेतला आहे. आता कांदा चांगला परतून घ्यायचा. इथे आपण कढईमध्ये गाजर आणि शिमला मिरची किसून घेतली होती ती पण घातलेली आहे, ती पण चांगली परतून घ्यायची एक मिनिट. आपण पहिले कांदा घातलेला, कांदा चांगला परतून घेतला, मग बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता चिरलेला, आला किसलेला आणि त्यानंतर मग गाजर आणि बारीक चिरलेली शिमला मिर्च हे सर्व घालून घेतलेले आहे. हे चांगलं परतून घ्यायचं, एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर.
आता इथे गाजर आणि शिमला मिर्च आपण परतून घेतलेली आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. थोडंसं तिखट टाकणार आहे मी. आपण इथे मिरची वापरलेली आहे, पण तरी पण मी थोडंसं तिखट किंवा चिली फ्लेक्स वापरलं तरी चालेल. इथे धनापूड घालत आहे. धनापूड मी एक चमचा घातलेली आहे इथे पूर्ण. अगदी थोडासा पाव चमचा जिरापूड घालत आहे. परतून घेऊया. इथे लाल तिखट आपण पाव चमचाच घातलेला आहे, जास्त घातलेला नाही आहे, कारण आपण ऑलरेडी शिमला मिर्च वगैरे वापरत आहोत. लहान मुलांना जास्त तिखट वगैरे नको द्यायला, म्हणून मी इथे कमी टाकत आहे तिखट. तुम्हाला जर तिखट वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. आता यामध्ये जे आपण पनीर घेतलेलं आहे ते घालूया. आता हे पनीर पण ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. पनीरला थोडं हलकं पाणी सुटेल. पनीर चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण आता पनीरला ना हलकं हलकं पाणी सुटेल, त्याच्यामुळे पनीर चांगलं परतून घ्यायचं आहे. आता पनीर प आपण ह्याच्यामध्ये परतल्यामुळे काय होणार, पनीरला वास येणार नाही. पनीरचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल आणि पनीर चांगलं लागेल, पनीरला वास येणार नाही. जेव्हा कटलेट आपण खाणार तेव्हा कटलेटमध्ये पनीरचा जो वास असतो तो येणार नाही. आता आपण इथे पनीर चांगलं परतून घेऊया. आता इथे पनीर आपण परतून घेतलेलं आहे एखाद मिनिट. आता यामध्ये इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले होते, ते पण बारीक किसून घेतलेले, किसणीवर किसून घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे आहेत, कच्चा बटाटा घ्यायचा नाही. दोन मीडियम साईजचे बटाटे आहेत हे. आता हे बटाटा जो आहे तो पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया चांगला. आता यामध्ये आपण मीठ घालूया चवीसाठी. इथे आपण मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं ना मिक्स करायचं आहे, एक ते दोन मिनिट चांगलं हे परतून घ्यायचं आहे. बटाटा आणि पनीर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. स्मॅश करायचं, जर बटाटा थोडा मोठा असेल तर, कुस्करला गेला नसेल वगैरे तर स्मॅश करून घ्या चांगलं. पनीर पण स्मॅश करून घ्या. पण हे चांगलं मिक्स करा, बघू शकता.
आपण याच्यामध्ये गाजर आणि शिमला मिर्च घातले, तुम्ही पाहिजे त्या भाज्या घालू शकता, मटर घालू शकता तुम्ही यामध्ये. आता थोडंसं मीठ घातल्यामुळे काय झालं आहे, ओलसरपणा वाटतोय, त्याच्यामुळे हे ना एखाद मिनिट चांगलं परतून घ्यायचं, एक दोन मिनिट. यामध्ये आपण जी कोथिंबीर चिरलेली आहे ती पण घालत आहोत आणि कोथिंबीर पण ना यामध्ये परतून घ्यायचे. आता दोन ते तीन मिनिट मी हे चांगलं मिश्रण परतून घेतलेलं आहे. बघू शकता पाणी जे सुटतं पनीरला किंवा आणि जो आपला बटाटा ओलसर असतो ते ओलसर जे पाणी असतं एक्स्ट्रा ते आपल्याला इथून सुकवायचं असतं. त्यामुळे आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे आणि पनीर पण आपला चांगला शिजलेला आहे, बघू शकता. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि हे थंड करायला ठेवायचं. थंड केल्यानंतर याचे कटलेट आपण बनवणार आहोत, शेप देणार आहोत. पहिले आपण हे थंड करून घेऊया, एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. आता आपण जे तयार मिश्रण आहे ते थंड करायला ठेवलेलं आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे चवीसाठी. आता कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरच्या जागी तुम्ही मैदा घेऊ शकता, मैदा घेतला तरी चालेल. आपल्याला पेस्ट करायची आहे याची, जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टच ठेवणार आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये जास्त पाणी नाही घालायचं. तसं पण आपल्याला जे आपण कटलेट बनवणार आहोत ते कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये आपण डीप करणार आहोत, बुडवून घेणार आहोत. यासाठी आपण इथे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करत आहोत. आता हे मिक्स झालेलं आहे, बघू शकता. हे साईडला ठेवून देऊया. आता इथे आपण कटलेटचं जे मिश्रण केलं होतं ते थंड झालेलं आहे, बघू शकता पूर्ण थंड झालेलं आहे. थोडं हलकं आहे गरम अजून, असं नाही की पूर्ण झालं आहे. आता याचे ना कटलेट करूया, शेप देऊया. कोणत्याही शेपमध्ये तुम्ही करू शकता, तुम्हाला जो शेप पाहिजे तो तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये बाइंडिंगसाठी मी काहीच घातलेलं नाही आहे, बघू शकता. फक्त आपण याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे, दोन बटाटे घातलेले आहेत मीडियम साईजचे, त्या व्यतिरिक्त काही घातलेले नाही आहे. तुम्हाला जर ओलसरपणा असेल तर बाइंडिंगसाठी तुम्ही याच्यामध्ये रवा घालू शकता, थोडासा बारीक रवा घालायचा, किंवा मैदा घालू शकता, किंवा ब्रेड्सचे तुकडे घालू शकता, ब्रेड क्रम्स घालू शकता. पण आपण इथे बाइंडिंगसाठी काहीच घातलेलं नाही आहे, कारण आपण हे चांगलं परतून घेतलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामुळे याला बाइंडिंगसाठी आपण काहीच वापरलेलं नाही. चांगलं परतल्यामुळे त्याचं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते पूर्ण आटून घेतले गेलेलं आहे, सुकून गेलेलं आहे. बघू शकता व्यवस्थित कटलेट येत आहेत.
आपण याला असा चपटा आकारच देणार आहोत, वेगळ्या साईज शेपमध्ये नाही करणार आहोत. तुम्हाला जो कोणत्या शेपमध्ये करायचं असेल ते तुम्ही करू शकता. बघू शकता बिलकुल साईडने पण व्यवस्थित झालेले आहेत. साईडला ठेवूया आणि असे ना कटलेट आधी आपण बनवून घेऊया. लहान मोठे जसे पाहिजे तुम्हाला तसे तुम्ही बनवून घ्या. आता इथे बघू शकता आपण इथे कटलेट बनवून घेतलेले आहेत. इथे मी सहाच कटलेट बनवून घेतलेले आहेत, सर्व बनवलेले नाही आहेत. आता हे आपण जे मिश्रण बनवलेलं आहे, भाज्या वगैरे आपण चांगल्या परतून घेतलेल्या आहेत, पनीर चांगलं परतून घेतलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही आहे. हे तुम्ही तसं बनवून ठेवून देऊ शकता, एक दिवस राहू शकतं, व्यवस्थित फ्रीजमध्ये बनवून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये वगैरे देऊ शकता किंवा सकाळी सकाळी जरी हे केलं तरी होऊन जातं, एवढा काय वेळ लागत नाही. सर्व पहिले तयारी करून घ्यायची आणि टिफिनला बनवण्यासाठी कटलेट बनवायचे. पनीर असल्यामुळे खूप छान आहेत ते, हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत. आता इथे आपण फक्त सहाच कटलेट बनवून घेतलेले आहेत, तेच कटलेट आपण बनवून घेणार आहोत आणि हे बाकीचं मी तसंच ठेवून देणार आहे. जेवढे खाणारी असतील माणसं तेवढंच बनवायचं, नसेल कोण खाणारं तर ते तसंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, तुम्ही ते नंतर करू शकता. आता इथे कटलेट आपण बनवून साईडला ठेवलेले आहेत. कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून ठेवलेलं आहे, ते खाली बसतं कॉर्नफ्लॉवर, त्यामुळे ते परत घेताना ढवळून घ्यायचं असं चमच्याने आणि ते खाली बसून राहतं. इथे कॉर्नफ्लॉवर आपण परतून घेतलेलं आहे. बाजूला मी इथे ब्रेड क्रम्स घेतलेला आहे, आपण त्याला ब्रेड क्रम्स लावणार आहोत. कटलेट घेऊया, या कॉर्नफ्लॉवरमध्ये चांगला डीप करायचं, चांगलं बुडवून घ्यायचं आणि मग ब्रेड क्रम्समध्ये बुडवायचं. अशा प्रकारे आपण सर्वांना आता हे कटलेट जेवढे बनवलेत ना ते असेच कॉर्नफ्लॉवरमध्ये असे चांगले बुडवून घेऊया आणि मग असे वरून त्याला ब्रेड क्रम्स लावून घेऊया. हे सर्व एकदम करून घ्यायचे, जेवढे तुम्ही बनवणार आहात तेवढे एकदमच एकाच वेळेला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचं, म्हणजे ब्रेड क्रम्स पण ओलसर कॉर्नफ्लॉवरवर चिकटून जातो. जर तुम्ही करून लगेच तळायला सोडणार ना तर तो ब्रेड क्रम्स निघून जाणार तेलामध्ये पटकन. ते सर्व ना आपण बनवून घेऊया. आता इथे आपण कटलेटला ब्रेड क्रम्स लावून घेतलेला आहे. आता हे तळायला घेऊया. आता इथे पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, तेल गरम करून घ्यायचं मीडियम गॅसवर आणि मग कटलेट याच्यामध्ये सोडायचे. तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता, अगदी तुम्ही थोडासा चमच्याभर तेल टाकूनसुद्धा परतून घेऊ शकता, अगदी नको असेल तुम्हाला जास्त तेल वगैरे तर. आपण इथे जरा तळून घेणार आहोत, तरी पण मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, कढईत घेतलेलं नाही आहे. एक एक सोडते.
आता मीडियम गॅसवर आपल्याला हे चांगले तळून घ्यायचे. एकदम स्लो गॅस पण ठेवायचा नाही, तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. आधी एक साईडने चांगले तळून घ्यायचे, तळू द्यायचे, मग पलटी करायचे. लगेच पलटी करायचे नाही, चमचा लावायचा नाही, सेट होऊ द्यायचं. आता हे जरा सेट होऊ देऊया. आता एक मिनिट आपण यांना सेट होऊ दिलं. मीडियम गॅसवर आपण तळत आहोत, बघू शकता. आता वरून ना थोडंसं तेल टाकते, कारण पूर्ण हे बुडालेले नाही आहेत, आपण पॅनमध्ये तळत आहोत ते, त्याच्यामुळे पूर्ण बुडालेले नाहीत. आता हे गरम तेल आहे ना, वरून सोडून द्यायचं असं चमच्याने, म्हणजे वरच्या साईडने ते तळले जातील. आपण ब्रेड क्रम्स लावलेला, ब्रेड क्रम्स लावून कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करून कटलेट, मग ब्रेड क्रम्समध्ये बुडवलं आणि ब्रेड क्रम्स लावून तसेच ठेवले, त्यामुळे ब्रेड क्रम्स पूर्णपणे सुटत नाही तेलामध्ये. बघू शकता, जर ब्रेड क्रम्स लावला आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडला ना कटलेट किंवा काही, तर ते ब्रेड क्रम्स लगेच तेलात सुटतो सुटतो आणि मग पूर्ण तेल खराब होऊन जातं, तेलामध्ये पूर्ण ब्रेड क्रम्स होऊन जातो. त्याच्यामुळे ब्रेड क्रम्स लावलं ना की तसंच थोडा वेळ ठेवून द्यायचं, एक दोन मिनिट, म्हणजे ते ओलसर पण आहे तो ब्रेड क्रम्स खेचून घेतो आणि ब्रेड क्रम्स पण त्याला चिकटून जातो चांगला. ब्रेड क्रम्सच्या ऐवजी तुम्ही शेव असते ती पण शेव लावू शकता, बारीक शेव असते, आपण शेवया करतो ती शेवया लावली कुस्करून तरी चालेल. आता एक साईडने पलटी करूया. बघू शकता ब्रेड क्रम्स बिलकुल पण सुटलेला नाहीये. आता दुसऱ्या साईडने पण चांगलं तळून घ्यायचं आहे. ब्रेड क्रम्स बिलकुल सुटला नाहीये जास्त, त्याच्यामुळे तेल खराब होत नाही. पूर्ण ब्रेड क्रम्स जर सुटला ना तर पूर्ण तेल हे होऊन जातं, तेलामध्ये पूर्ण कुस्कर राहतो तो ब्रेड क्रम्सचा. आता हे दुसऱ्या साईडने पण चांगले तळून घेऊया. आता इथे कटलेट आपण दुसऱ्या साईडने तळत आहोत, बघू शकता. एक साईडने चांगला तळून झालेला आहे, दुसऱ्या साईडने पण आता आपण एक मिनिट तळून घेतलेला आहे. दोन्ही साईडने फक्त एक एकदाच तळून घ्यायचं, सतत पलटी मारत राहायचे नाही. आपल्याला फक्त बाहेरचं कवर तळायचं आहे, आतलं जे मिश्रण आहे, साहित्य आहे ते आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे, पनीर वगैरे. आता हे काढून घ्यायचं, टिश्यू पेपर घ्यायचा आणि टिश्यू पेपरवर हे काढून घ्यायचं, तेल निथळवायचं पूर्णपणे.
काढून घेते मी. इथे आपले कटलेट तयार झालेले आहेत, बघू शकता तळून झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. बाहेरचं जे कवर आहे ते कुरकुरीत झालेलं आहे आणि आतून छान नरम आहेत, बघू शकता. आणि आपण हे सर्व केलेत, सॉसबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असेच खाऊ शकता, खूप छान लागतात. बघू शकता paneer Cutlet एकदम मस्त झालेले आहेत आणि तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.